कुरुंदवाड-नृसिंहवाडी परिसरात गरिबांचा फ्रिज दाखल, मातीच्या माठाला अल्प प्रतिसाद. उन्हाळ्याच्या दिवसात नैसर्गिकरित्या थंड पाणी मिळवण्यासाठी मातीच्या माठाची मागणी वाढते. मात्र यंदा कुरुंदवाड व नृसिंहवाडी परिसरात गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मातीच्या माठाला अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. बाजारात नक्षीदार, सुबक आणि विविध आकारातील माठ उपलब्ध असूनही ग्राहकांची खरेदी करण्याची मानसिकता मंदावली आहे.
सध्या बाजारात गोल, लांबट अशा विविध आकारातील माठ विक्रीस आले आहेत. या माठांची किंमत 200 ते 300 रुपयेपर्यंत आहे. माठांवर आकर्षक नक्षीकामही करण्यात आलं आहे. तरीही मागणी अपेक्षेपेक्षा कमी असल्याचे विक्रेते सांगतात. गेल्या काही वर्षात प्लास्टिकचे कॅन आणि आधुनिक वॉटर फिल्टरचा वापर वाढल्यामुळे मातीच्या माठांची मागणी घटत आहे. मात्र माठातील पाणी आरोग्यास लाभदायक असून ते शुद्ध व नैसर्गिकरित्या थंड राहत असल्याने आरोग्य तज्ज्ञ माठाच्या वापराची शिफारस करतात. महागाईचा फटका, बदलती जीवनशैली आणि आधुनिक पर्यायांमुळे पारंपरिक माठांकडे दुर्लक्ष होत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात माठांची मागणी वाढेल अशी आशा विक्रेते व्यक्त करत आहेत. मात्र सध्या माठ विक्रीला अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याने त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याबाबत विक्रेता विक्रम हवालदार म्हणाले की, सध्या मातीच्या माठांची मागणी खूपच कमी आहे. रोज फक्त 3 ते 4 माठच विकले जात आहेत. तर हंगामाच्या काळात 10 किंवा त्याहून अधिक माठांची विक्री होत असे. आम्ही हे माठ कोल्हापूरच्या वालनेर येथून मागवतो आणि नृसिंहवाडी परिसरात विक्री करत असल्याचे सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.